नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अहिल्यानगर येथील जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे मारुतीरावजी घुले पाटील कला, वाणिज्य, शास्त्र व महाविद्यालय बोलेगाव येथील माजी विद्यार्थी ओंकार राजेंद्र खुंटाळे यांची संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा UPSC 2024मध्ये AIR 673व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल जनता शिक्षण प्रसारक मंडळ दहिगावने संस्था विश्वस्त माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील यांच्या शुभ हस्ते ओंकार खुंटाळे यांचा सत्कार व सन्मान सोहळा करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर क्षितिज घुले म्हणाले की, अभ्यासाबरोबर आत्मविश्वासाची जोड असेल तर अशक्य असणारे ध्येय हे सहजरित्या मिळवता येते. स्वतःमधला विश्वासाला जर जिवंत ठेवता आले तर कुठलेच अपयश आपल्याला यशापासून रोखू शकत नाही. प्रयत्न करत असताना हार मिळाली म्हणून न थांबता त्यात सातत्य ठेवले तर यश हे नक्कीच मिळते. सत्कारमूर्ती ओंकार खुंटाळे यावेळी म्हणाले अनुभव व्यक्त करताना की, अपयशाने खचून न जाता प्रयत्नाचे सातत्य हे यशाचे रहस्य आहे. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर AK Pandarkar यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, विद्यार्थी आणि प्राध्यापकादरम्यानचा संबंध हा शैक्षणिक यशाची गुरुकिल्ली आहे. प्राध्यापक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, त्यांना प्रेरणा देतात आणि त्यांच्यात आत्मविश्वास वाढवतात. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर KR Pisal यांनी केले तर आभार प्राध्यापक SB Markad यांनी मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर SB Dahatonde यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक PA Phatangare, संगणक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर MS Shaikh, कार्यालय अधीक्षक श्री PV Dalvi, Hrithik Tapere, Altamash Shaikh, Shyama Walke तसेच प्राध्यापक व प्रशासकीय सेवक यांनी ओंकार खुंटाळे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्या.
वेंडर युनिट असेल तिथं आपण तुमचं मार्गदर्शन आयोजित करू. कारण मी नेहमी म्हणतो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि ते हौसले, ती हिंमत ओंकार सारख्या विद्यार्थ्यांमध्ये होती आणि म्हणून तो आज यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकला. कारण कितीतरी आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांनी देखील त्याच्या भाषणात सांगितलं की पहिली अटेम्प्ट करतात, दुसरा अटेम्प्ट करतात, नंबर लागत नाही. मग काय होतं, आजूबाजूचे गावकरी, नातेवाईक सकट म्हणायला लागतात. म्हणजे मला जे विद्यार्थी सांगतात ते अनुभव मी सांगतो की बाबा रे, याच्यात काय ठेवलंच नाही, तू आपलं नोकरी धर, कुठेतरी शेती कर, कशाला आयुष्याचे तरुणपणाचे वर्ष वाया घालवतो. अशा पद्धतीचे जेवढा टोमणे आपल्याला ऐकू येतात त्यावेळेस कुठेतरी मनोधैर्याचं खच्चीकरण होतं. आणि त्यावेळेस आपल्याला दुसरं कोणी दुसरं आत्मविश्वास देऊ नाही शकत. आपल्याला आपला आत्मविश्वास हा स्वतःच्या मनातून तयार करावा लागतो आणि ज्यावेळेस स्वतःच्या मनातून आपण खंबीर होतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो कोणीही आपल्याला यश गाठण्यापासून थांबवू शकत नाही. आणि त्यांनी सांगितलं की देवाच्या दारात त्यांनी एकच देवाला मागितलं की जो खरंच त्या पदासाठी योग्य असेल त्यालाच न्याय. आणि म्हणून त्यांनी स्वतःवरती विश्वास ठेवला. इतरांवरच्या विश्वासापेक्षा आपण जर स्वतःवरती विश्वास ठेवला तर निश्चितच यश हे आपण संपादन करू शकतो. आज 21व्या शतकामध्ये पदार्पण करत असताना अनेक युवक मला भेटतात की करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, यूपीएससी तर आहेच, IT क्षेत्रामध्ये पण आहे करिअर ऑपॉर्च्युनिटी, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये पण आहे, परंतु आम्हाला ते करिअर कसं घडवता येईल हे मेन चॅलेंज आहे. जे आपण म्हणतो ना की दिशा ही महत्वाची आहे. 11वी 12वीत असताना जर तो ठरवू शकतो की त्याची दिशा काय आहे, तर त्याची दिशा एकदा फिक्स झाली, रोड एकदा फिक्स झाला तर try and try until you succeed हा मंत्र वापरायचा. निश्चितच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. पण आपली जर दिशाच ठरलेली नसेल, कॉलेज झालं त्याच्यानंतर करिअर करताय, पण दिशा जर ठरलेली नसते तर काय होतं मित्रांनो, अनेकदा आपण भरकटायला लागतो आणि ते भरकटलो की मग आपलं ध्येय चुकतं. आता त्याची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, मला वाटतं सहावी अटेम्प्ट होती ना ओंकारची, सहाव्या अटेम्प्टमध्ये त्यांनी हे केलं आणि तोपर्यंत त्याला कॉन्फिडन्स होता आणि त्या सेल्फ कॉन्फिडन्समुळं तो ते करू शकला. आता आपण बघितलं.
आज मला आता सरांचा मी परत एकदा तुमच्याकडनं कॉन्टॅक्ट घेईलच किंवा सरांना कळवलं असेल तर तोही माझ्यासाठी आनंदाची बाब असेल. आमच्या पालवे मॅडम होत्या, बराचसा आमचा स्टाफ त्यावेळेस होता. तर एक खूप चांगले शिक्षक या ठिकाणी मला मिळाले. आपले दरंजाले सर होते सोनईचे. सरांनी आम्हाला खूप गमतीशीर मार्गदर्शन करायचे. NSSच्या सर काळामध्ये आमच्या शेजारच्याच गावामध्ये आपले NSSचा कॅम्प असायचा इसळकमध्ये. मग तिथं सगळी व्यवस्था आमच्या गावात असल्यामुळं आम्ही बघायचो कुठं टँकरचं पाणी आणणे, कुठं काही परवानगी लागत असते, कुठल्याही प्रकारची अडचण NSSला कधी तिथे आली नाही. रात्री आम्ही शेकोटीवर पिसाळ सरांसोबत, मरकट सरांसोबत गप्पा मारत बसायचो. सरांनी त्यांच्या आयुष्यातले, कॉलेजच्या जीवनातले किस्से आम्हाला सांगितलेले आहेत आणि एकदम फ्रेंडली वातावरण व्हायचं. कॅम्प संपल्यावर सर आम्हाला म्हणायचे की आता उद्या तिथं कॉलेजला गेल्यानंतर गळ्यात हात टाकून फिरू नका आमच्या, एक शिक्षक. पण इतकं मिळून मिसळून आम्ही त्या काळात राहायचो. आणि या सगळ्या गोष्टींचा, आणि सर या ठिकाणी मी केमिस्ट्रीचा अभ्यास केला, मी BSc chemistry pass out आहे या कॉलेजमधून. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, इलेमेंटच्या केमिस्ट्रीपेक्षा माणसांच्या बॉन्डमधली केमिस्ट्री मला जास्त या कॉलेजमध्ये शिकता आली, की माणूस कसे जोडायचे असतात. माझ्या कॉलेजचे आजही सगळे मित्र आजही एकदम आनंदाने माझे सगळे सोबत आहेत, माझ्या अपयशामध्येही सोबत आहेत. आज यशाचा गुलाल उडाला त्याही वेळेस सगळ्यात सुरुवातीला पळणारे ते पोरं होते. त्यामुळे या कॉलेजमध्ये ती आयुष्याची केमिस्ट्री शिकलो. आणि सर मजेने सांगायचं म्हणजे माझे 10वीला 90% होते, 12वीला 69 आले, BScला 67 आले. माझे मार्क कमी होत गेले, मात्र माझ्या सामाजिक जाणीवांचा आलेख नेहमी वाढता राहिला आणि या कॉलेजमध्ये मला ते शिकता आलं, ते मिळवता आलं. आणि मी 3 वर्ष केमिस्ट्रीचा जेवढा अभ्यास इथं केला नाही तेवढा मला आता इंटरव्ह्यूला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस मला केमिस्ट्रीचा पिरियॉडिक टेबलपासून सगळा अभ्यास परत एकदा करावा लागला. त्याचं कारण असं होतं की आमच्या ज्या एक UPSCच्या मेंबर आहेत सुमन शर्मा मॅडम, की ज्यांचाच मला पॅनल आला होता, त्या मॅडम त्यांच्या काळातल्या केमिस्ट्रीच्या सिल्वर मेडलिस्ट आहेत. तर मला असं वाटत होतं की चुकून जर मॅडमचा पॅनल आला आणि आपण BSc chemistry, मॅडमचंही तिथं गोल्ड सिल्वर मेडल, तर प्रॉब्लेम व्हायला नको. मी इतकी केमिस्ट्री वाचली सर इंटरव्ह्यूच्या आधी, इतकी केमिस्ट्री वाचली की मला वाटलं जर मी ते BScच्या काळात केलं असतं तर युनिव्हर्सिटीचा मेडलिस्ट झालो असतो का काय. तर एक एकदम गमतीशीर एक शिक्षण मला या कॉलेजमध्ये घेता आलं. माणसं जपता आली, माणसं जोडता आली. जसं मी म्हटलं पुस्तकातलं आणि पुस्तकाच्या बाहेर. आणि सर आमचा वर्ग असा होता की आता जसं सरांनी उल्लेख केला, या ठिकाणी सगळे कामगारांचे, MIDC कामगारातले मुलं अभ्यासाला येतात, त्यांच्या घरी अभ्यासाचं वातावरण फार नसतं, किंवा गरीब घरातले मुलं की जे पार्ट टाइम जॉब करून शिक्षण घेतात. त्यामुळं आमच्या पूर्ण बॅचमधून आम्ही 2 ते 3च मुलं ऑल क्लिअर व्हायचो. म्हणजे माझा पूर्ण 3 वर्षात एकही विषय कधी बॅकलॉग राहिला नाही. टक्के मला कमी आले पण बॅकलॉग मला कधी लागला नाही. मात्र म्हणजे 2 ते 3च मुलं ऑल क्लिअर व्हायचे आणि बाकी सगळ्या मुलांचे एक बॅकलॉग, 2 बॅकलॉग, कुणाचं काही वर्षही वाया गेलेलं मी पाहिलेलं आहे. अशा सगळ्या कॉलेजच्या परिस्थितीमधून मला खूप आनंद आहे की मला एक काहीतरी, कारण माझं 11वी 12वीला ध्येय ठरलं होतं की मला काय करायचं, त्यामुळे त्या अशा कॉलेजमधून येऊन. आणि सर अजून एक आनंदाने सांगायला आवडेल की मी आता त्या दिवशी तो भाषणात किस्सा सांगितला, ज्यावेळेस मी फायनल इंटरव्ह्यूला UPSCला गेलो तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आधी 6 मुलं बसवले होते बाहेर, सगळे इंटरव्ह्यूला आलेले. तर त्यांच्याशी गप्पा सुरू झाल्या, इंटरव्ह्यूला वेळ होता. तर एक मुलगा होता IIT दिल्लीचा आणि त्यांनी ड्रीम 11 जे IPLचा आपण बघतो त्याच्यामध्ये जॉब केला होता इंटर्नशिप. त्याला इंटर्नशिपला 3.5 लाख रुपये महिना पेमेंट होता, एकदम डायनामिक मुलगा IIT Delhi. दुसरा मुलगा होता तो MD होता, MBBS MD doctor, त्याचा दुसरा इंटरव्ह्यू होता, म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी तो इंटरव्ह्यूला होता. तिसरा मुलगा एक होता तो ऑल इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये ऑल इंडिया रँक 2 होता त्याचा, ऑलरेडी तो चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.